पण मी कुठेही कमी पडले नाही असं मला वाटतं.
येस.
म्हणून मी ट्रॉफीच्या लायक होते आणि ती जरा हुकली मला आणि माझा चान्स जरा किंवा संधी जरा हुकली.
हुकली.
आणि खेळ आहे, कधीही आता आता बघा मोठे मोठे खेळाडू, सचिन तेंडुलकर कधी कधी त्याने सेंचुरी मारली, कधी तो एका ह्याच्यात सुद्धा आउट झालेला आहे.
आउट झालेला आहे.
त्यामुळे हे होऊ शक मी ती तो आहे असं मी म्हणत नाही, मी ती व्यक्ती आहे, उत्कृष्ट आहे असं मी नाही म्हणू शकत, पण मी बऱ्यापैकी चांगली खेळाडू होते आणि मागे वळून बघताना मला समाधान वाटतं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर तिने इतकं काम केलंय ना की त्यांच्याबद्दल काय बोलायला पाहिजे. ती वंडर गर्ल होती, म्हणजे अजूनही त्या गर्लच दिसतात. जरी बिग बॉसने त्यांना वंडर वुमन ही उपमा दिली तरी त्या गर्लच आहेत. वर्षा त्या आपल्याबरोबर. खरं तर खूप वाईट वाटतंय, कारण का टॉप फाईव्ह मध्ये आम्ही सगळे प्रेक्षक तुम्हाला बघत होतो. आज इथे येऊन इंटरव्ह्यू करावा असं वाटत नव्हता, बट आता तुम्ही घराच्या बाहेर आलात, कसं वाटतंय तर?
हो, मी अ, अगदी स्थिर आहे.
ओके.
अ, मुख्य म्हणजे मोकळं वाटतंय. कारण काय असतं की नाही म्हटलं तरी बिग बॉसच्या घरामध्ये दडपण प्रचंड असतं आपल्या परफॉर्मन्सचं, सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत.
झोपेपर्यंत.
एकतर ते घर असं आहे की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, युद्धाचा प्रसंग कधी येईल काय येईल काही सांगता, झोपलो तरी तो येऊ शकतो, अ, मध्यरात्रीसुद्धा.
बरोबर. बरोबर.
पण अ, त्यामुळे आणि कसं आहे की चांगलं दिसायला पाहिजे, चांगलं अ, सादरीकरण व्हायला पाहिजे. तुम्ही कुठेही रिलॅक्स नाही होऊ शकत.
बरोबर.
जरा झोपलं असं असं काय असतं, आपण जेव्हा शूटिंग असते, हे एक प्रकारचं शूटिंगच आहे.
शूटिंगच आहे.
जरी ते वास्तववादी असलं तरी ते शूटिंगच आहे. आम्ही शिफ्टमध्ये जेव्हा जातो शूटिंग करायला सिरियलचं, तेव्हा काही क्षण आमचे स्वतःचे असतात. आता समजा माझी रूम असली, तिथे मी माझी मी असते, तिथे माझा डोळा लागला, अशी बसली, तसं असं नाही चालत तिकडे.
बरोबर. हा, तिथे आराम पण करू शकतो.
तिथे असं असायला पाहिजे, असं अलर्ट, सावध. त्यामुळे ते फार शरीरावर त्याचा ताण येतो, मनावर त्याचा ताण येतो. त्यामुळे आज मला खूप मोकळं वाटतंय.
मग आई गं. खरं तर घरातील पहिल्या स्पर्धक होतात मॅम, तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही ते घर बघून खूप अचंबित झाला होतात, वाव हे काय घर आहे. आज त्या घराचा प्रवास संपला होता. घराची किती आठवण येते आणि किती मिस करताय घराला?
आठवण नक्कीच येते, पण ते म्हणतात ना इंग्लिशमध्ये, all good things have to come to an end.
नक्की.
त्यामुळे माझा प्रवास खरं म्हणजे टॉप फाईव्हमध्ये तो संपावा, फायनलिस्ट मी व्हावे निदान, अर्थात तो ट्रॉफी जिंकूनच संपावा असं मला वाटत होतं.
येस येस. वा.
ही माझी महत्त्वाकांक्षा होती. आणि जरी मी सगळे टास्क खेळू शकले नाही, म्हणजे माझ्या समाधाना म्हणजे समाधान व्हावं अशा पद्धतीने खेळू शकते. प्रत्येक टास्कमध्ये मी सहभाग घेतला आहे, एकही टास्क असा नाही जो मी वगळला, सगळे टास्क मी.
बरोबर.
पण मी जर अजून तयारीनिशी गेले असते तर मी अजून चांगले खेळू शकले असते, एवढंच. पण मी कुठेही कमी पडले नाही असं मला वाटतं.
येस.
म्हणून मी ट्रॉफीच्या लायक होते आणि ती जरा हुकली मला आणि माझा चान्स जरा किंवा संधी जरा हुकली.
हुकली.
आणि खेळ आहे, कधीही आता आता बघा मोठे मोठे खेळाडू, सचिन तेंडुलकर कधी कधी त्याने सेंचुरी मारली, कधी तो एका ह्याच्यात सुद्धा आउट झालेला आहे.
आउट झालाय.
त्यामुळे हे होऊ शक मी ती तो आहे असं मी म्हणत नाही, मी ती व्यक्ती आहे, उत्कृष्ट आहे असं मी नाही म्हणू शकत, पण मी बऱ्यापैकी चांगली खेळाडू होते आणि मागे वळून बघताना मला समाधान वाटतं माझा जो प्रवास होता. पण अर्थात वाईट वाटतं की मी त्या फायनलिस्टपर्यंत सुद्धा पोचू शकले नाही.
नक्कीच. खरं तर कालचा दिवस खूप इमोशनल होता. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडत होता, प्रत्येक जण तुमच्या पाया पडत होता आणि माफी मागत होतं की आम्ही काय बोललो असेल तर चुकी, पण तुम्ही प्रत्येकाला मॅम मोठ्या मनाने माफ केले. म्हणजे ती निकी असू दे किंवा डीपी, इतकं मोठं मन मॅम, किती आपण अपमान सहन केला, आपल्याला किती बोललंय घालून पाडून, तरी इतकं मोठं मन आणि तुम्ही कसं माफ केलंय त्यांना?
सहजपणे, अगदी सहजपणे माफ केलं. कारण झालं गेलं गंगेला मिळालं अशा वृत्तीने मी तिथून बाहेर पडले.
येस.
त्यांनी माझी माफी मागितली. धनंजयनी पहिल्या पहिल्यांदा माफी मागितली.
कुठेतरी आता त्यांना रिअलाइज होतंय की आपण खूप चुकीचं वागलो किंवा आपण अपमानास्पद खूप बोललोय, कुठेतरी वाटलं तर असेल त्यांना का?
वाटायला पाहिजे, वाटायला पाहिजे. आणि त्यांना तसं वाटलं की नाही मला माहिती नाही. निकीला वाटलं, निकीला वाटलं, निश्चित वाटलं. कारण तिने दोन तीन वेळा माझ्या आधी सुद्धा माफी मागितली, पण तिला मी म्हटलं अगं तू काय, म्हणजे मला असं वाटायचं की ती परत तीच चूक करते, परत माफी मागते, पण <laughs> नंतर तिने तशा चुका केल्या नाहीत हे निश्चित.
केलं नाही.
पण धनंजय त्या चुका शेवटपर्यंत करत राहिला आणि त्यांनी माझी माफी मागितली, प्रांजळपणेच मागितली असावी.
मागितलं.
आणि खरं म्हणजे त्याला वाटायला पाहिजे. आता त्याला वाटलं की नाही मला सांगता येत नाही, विचारेन बाहेर कधीतरी बाहेर आलं.
आई गं. नक्कीच. पण बाहेर आल्यावर सगळ्या स्पर्धकांना भेटणार आहात?
भेटणार म्हणजे मुद्दाम होऊन असं नाही, पण भेट झाली तर निश्चितपणे, का नाही.
येस.
आता अभिजितला मला भेटायला आवडेल, जान्हवीला निश्चितच आवडेल, कारण तिच्याबरोबर बऱ्यापैकी माझं मन रमलं.
नक्कीच. वा, क्या बात. Yes yes.
आर्याला भेटायला आवडेल, सूरजला भेटायला आवडेल, आणि बाकीच्यांना आवडणार नाही असं नाही, असं मी नाही म्हणणार. पण त्यांची कशी माझी एक एका ह्यानीच भेट होईल, म्हणजे कधीतरी जमून आली तर ती भेट होईल, म्हणजे मुद्दाम होऊन अशी नाही, आउट ऑफ the way होऊन अशी नाही होणार.
बरोबर.
पण मला भेटायला सगळ्यांनाच आवडेल.
नक्कीच. खरं तर जान्हवी आणि तुमचं बॉन्डिंग आम्ही बघितलं मॅम, इतकं छान बॉन्डिंग वाटत होतं, म्हणजे प्रत्येक वेळी एकमेकींची काळजी घेणं. काल देखील ती खूप इमोशनल झाली होती की म्हणजे तिला वाटलंच नव्हतं की तुम्ही घराच्या बाहेर पडाल.
हो,
सो ते एक दोघींसाठी मुवमेंट कसा होता तो?
तो फार भावूक होता क्षण, कारण मी जान्हवीला खरंच मिस करते. ती इतकी ती खरंच मनाने चांगली आहे आणि मला तिचा ना स्पष्ट वक्तेपणा कधी कधी आवडतो.
नक्कीच.
ती काही लपवत नाही, म्हणजे ती म्हणते हो ती माझ्याकडनं चूक झाली, मी तशी वागले कारण मला दिसायचं होतं. असं बोलायचं सुद्धा धाडस लागतं याला.
धाडस लागतं. येस, खरंच खरंच.
कारण ती जर म्हणाली असती नाही मला त्यावेळेला चूक झाली पण दिसण्यासाठी मी नव्हतं ते केलं, असं ती म्हणू शकली असती.
बरोबर. बरोबर.
पण तिने सरळ सांगितलं की मी दिसण्यासाठी तसं केलं. असं कोणी म्हणतं का?
क्या बात म्हणतात.
तर मला तेव्हा तिची अ, मला खरंच हसू आलं आणि मला असं वाटलं की किती गोड आहे ही मुलगी. ती स- सरळ म्हणते, हो नाही हो ताई, मी ते दिसण्यासाठी केलं. आणि तिला ना बिग बॉस हा खेळ ती अजिबात छोट्या ह्याने, ती गांभीर्याने घेते, खूप गांभीर्याने. प्रत्येक टास्क तिला जिंकायचा असतो. तो तिला खेळात ती किती जखमी असली तरी तिला तो करायचा असतो. प्रत्येक अ, ह्याच्यात तिला पुढे यायचं असतं. मग ती म्हणते, अंकितालाच का बिग बॉस बोलवतात नेहमी हे वाचायला, मीही वाचू शकते.
वाचू शकते.
अगं म्हटलं, तुला काय काय करायचंय? त्यामुळे तिच्या ह्या <laughs> जे बोलणं आहे ना, हे असं ही वृत्ती उत्साही, ती मला आवडते.
आई गं, खरं तर खूप जण आहेत मॅम इंटरव्ह्यूसाठी, पण एक जाता जाता शेवटचा प्रश्न, तुमची वेगळी भूमिका प्रेक्षकांनी आता बघितली आणि ते प्रेक्षक तुमच्यावर प्रेम करत आले, त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायचं?
हम्म. अ, मला हेच सांगायचं आहे की तुम्ही माझ्याकडनं काय अपेक्षा केली होती मला माहिती नाही. कदाचित तुमची अशी अपेक्षा असेल की मी तिथे खळबळजनक विधानं करेन, एक वेगळं उग्र रूप अ, धारण करेन. तुमच्या अपेक्षा भंग जर मी केला असेल तर मी तुमची माफी मागते. पण त्याच्याबद्दल मला अजिबात खंत नाही आहे, कारण हा वास्तववादी शो आहे आणि तिथे मी वास्तव अ, वास्तवासारखीच वागले. अ, कदाचित पुढे कधीतरी मी एखाद्या वास्तववादी खेळात गेले, कदाचित मागे पुढे, आज माहिती नाही, तर कदाचित ह्याच्या एक स्टेप पुढे राहीन आणि तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करेन.
क्या? नक्कीच नक्कीच, खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Welcome.
Thank you.